तो हॅलो भावांनो, आज जात आहे मी मो झाडाले. मो दिसलं मले, आमचा गार्ड साहेब म्हणत होते की मो आहे इकडे, तर मो पाहायला चाललो आता. चला, तुम्हाला मो दाखवतो. मोहाकडे जाऊ. रस्ता दाखवत आमचा गार्ड साहेब, मला काही माहीत नाही. तो चक्कर मारायचा त्याला दिसून घेतला. आपला रस्ते पाहून घ्या, जिकडे पाय टाकला तिकडे रस्ता बनते, रस्त्याची काही गरज नाही. जटी पाय टाकायला गेला तटचा काटा गायब होऊन जाते डायरेक्ट. पाहून घ्या, हा दिसला आता मो, पाहून घ्या. दिसलं नाही मला.
हो लहान आहे करणार.
का?
व्हिडिओ काढायला काय? राणी मासे आहेत ते. बाद झाडला तिथे.
तर भावांनो, आलो मो पाहून, पण आपल्याजवळ इवा वगैरे काहीच नाही मो झाडासाठी, तर काय काही फायदा नाही पाहून. आता जातो MCRमध्ये, व्हिडिओ जरा एडिट गिडिट करतो आणि एक comedy reel बिन बनवली, तुम्हाला हे म्हणतात दिसूनच जाईन व्हिडिओच्या. रील पण पाहायचा आणि सांगता रील कशी काय बनली. तर रील चांगली वाटल्यास लाईक आणि सबस्क्राईब बिन करून टाकजा आणि कमेंट करजा कशी काय आहे तरी. तर भावांनो, नवीन बँड पार्टी, बँजोवाले आणि सिंगर लॉन्च झालेले आहेत, तर तुम्हाला लागत असेल तर सांगा आणि हा त्याचा डेमो पण पाहून घ्या.
खपड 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 खप खपड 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 खप खपड खप खपड खप खपड.
जब याद सताए तुम्हें यार, हमारी गली आ जाना.
तेरे इश्क का छाया खुमार, ये दिल परदेसी हो गया.
या सगळ्यांचा तुम्ही ना जो डेमो पाहिला, याचा मोबाईल नंबर आणि ॲड्रेस हा घेऊन घ्या.
नंबर बोल उसका.
9 8 8 8 2 2 2.
हाँ। बस, 10 नंबर हो गया.
नहीं, अभी तो तीन ही हुए, पूरा सुन लो.
आणि भावांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. मिळूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Good bye.